बंगळुरूचा गुजरात टायटन्सवर 4 गडी राखून विजय. नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी रेश्मा बोडके आपलं स्वागत करते. पाहुयात बातम्या विस्तारानं. लोकसभेच्या निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातल्या जागांसाठीच्या प्रचाराची आज संध्याकाळी सांगता होणार आहे. या टप्प्यात 10 राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशातल्या 93 जागांसाठी 7 मेला मतदान होणार आहे. या टप्प्यातल्या प्रचारासाठी सर्व पक्षातल्या नेत्यांच्या प्रचाराला जोर आला आहे. या टप्प्यात उत्तर प्रदेशच्या 10, कर्नाटकच्या 14, महाराष्ट्रातल्या 11, मध्य प्रदेश 9, छत्तीसगड 7, बिहार 5 तर आसाम आणि पश्चिम बंगालमध्ये प्रत्येकी 4 जागांवर तर गोवा, दादरा नगर हवेली आणि दीव दमणमध्ये प्रत्येकी 2 जागांवर या टप्प्यात मतदान होणार आहे. लोकसभा निवडणूक प्रचारानं जोर धरला असून ज्येष्ठ भाजपा नेते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी आज उत्तर प्रदेशमध्ये विविध ठिकाणी.